मंडळी, फास्ट फूडचे अनेक प्रकार आपल्याकडे प्रचलित आहे. त्यापैकीच एक म्हणजे शेगावची कुरकुरीत कचोरी. जालना शहरामध्ये केवळ 5 रुपयांमध्ये शेगाव कचोरी खवय्यांना चाखायला मिळतीये. शहरातील शनी मंदिर चौकामध्ये कैलास गायकवाड या तरुणाने नुकतंच शेगाव कचोरी सेंटर सुरू केलंय. केवळ 9वीपर्यंत शिक्षण झालेल्या कैलासने तब्बल 11 वर्ष छत्रपती संभाजीनगरमध्ये शेगाव कचोरी विकण्याचं काम केलं. आता जालना शहरात देखील केवळ 5 रुपयात तो खवय्यांना शेगाव कचोरी खाऊ घालतोय. त्याच्या या स्टॉलवर दररोज 5 हजारांची आर्थिक उलाढाल होते. यातून 2 हजारांचा निव्वळ नफा राहत असल्याचं कैलास यांनी सांगितलं. पाहुयात काय आहे शेगाव कचोरीची खासियत आणि कशी तयार होते शेगाव कचोरी.
आपलं शिक्षण 9वीपर्यंत झालेलं आहे. शिक्षण परिस्थितीनुसार सोडल्यास आपण हा बिझनेस करत आहोत. आपल्याला 5 रुपये कचोरी मार्फत आपण लोकांना लोकसेवा म्हणून असे स्टॉल लावलेला आहे. आपल्या स्टॉल लावण्याचा पत्ता शनी मंदिर SBI शाळेच्या बाजूला. आपलं रेग्युलर प्रॉफिट 5 रुपये मार्फत आपण कचोरी विकत आहोत, तरी रेग्युलर प्रॉफिट 3 ते 4 हजार आसपास आपण करत आहोत. तसेच आपले कचोरी आपण आपल्या स्वतःनुसार मसाले आल्यानुसार आपण इतर काही टाकून वस्तू आपण मसाला बनवून आपली कचोरी चालवत आहे. विशेषतः म्हणजे आपल्याला मसाला शेगावनुसार आलेला त्यानुसार आपण वेगळी कचोरी बनवण्यास हेच कारण की आपण मसाला कोणाला कळवत नाही. तसेच आपण शेगावनुसार शेगाव गजानन महाराजनुसार कचोरी त्यांची एक आवड असल्यास ती कचोरीमार्फत फेमस झाल्यानुसार तो मसाला आल्यास आपण कचोरी चालवतो. कचोरी आपण लाटण्यास आपण हाताने बनवतो आणि फ्रेश तेल बिल वापर करून आपले व्यवस्थित क्वालिटी देऊन लोकांना सर्व्हिस व्यवस्थित बनवून आपण व्यवस्थित काम करतो. दिवसभर आपण जवळपास 3 ते 4 हजार रुपये प्रॉफिट असतं सर. एकूण गल्ला तरी जवळपास 5,000 पकडून चालतो. त्यामार्फत आपण कचोरी चालवतो.
कैलास गायकवाड हा बुलढाणा जिल्ह्यातील पिंपळगाव सैलानी येथील रहिवासी आहे. लहानपणीच वडिलांचे निधन झाल्याने तो हॉटेल व्यवसायात आला. तब्बल 11 वर्ष छत्रपती संभाजीनगर इथे काम केल्यानंतर नुकतंच त्याने जालन्यात आपलं दुकान चालू केलंय. या माध्यमातून ग्राहकांची सेवा आणि आपला उदरनिर्वाह या तत्वावर तो काम करतोय. केवळ 5 रुपयांमध्ये कुरकुरीत स्वादिष्ट कचोरी ग्राहकांच्या देखील पसंतीस उतरत असून दररोज 5 ते 6 हजारांची आर्थिक उलाढाल त्याच्या दुकानावर होते. तर 2 ते 2.5 हजार निव्वळ नफा तो या व्यवसायातून कमवत आहे. गजानन महाराजांच्या कृपेने व्यवसाय चांगला सुरू असल्याचं कैलास गायकवाड यांनी सांगितलं. कचोरीसाठी लागणारे मसाले हे शेगाववरून मागवण्यात येतात, तसेच काही सिक्रेट मसाले टाकण्यात येत असल्याचं देखील त्याने सांगितलं.
आपणास देखील शेगावची ही प्रसिद्ध कचोरी ट्राय करायची असल्यास जालन्यातील या स्टॉलला आपण भेट देऊ शकता. Narayan Kale, news 18 local, Jalna.